मुस्लिम मूलतत्ववाद्यांना कितीही सुधरवलं तरी त्यांना औरंगजेब हा कायम प्रिय राहील, कारण औरंगजेब प्रेमी त्यांची जिहादी मानसिकता ते वेळोवेळी दाखवून देतात. त्याच जिहादी मानसिकतेचा पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. अकोल्यात ईद निमित्त निघालेल्या एका मिरवणुकीत चक्क औरंगजेबाचे आणि जागतिक स्तरावर नवाजलेले मुस्लिम आतंकवाद्याचे फोटो फडकवण्यात आले. नेमकं काय घडलं अकोल्यात तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, Ritam Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत. अकोला इथे ईद निमित्ताने मिरवणूक सुरू होती. त्या मिरवणुकीत औरंगजेब आणि दहशतवाद्यांचे फलक झळकवण्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. या विरोधात स्थानिकांनी देखील आक्रमक पवित्रा घेतला असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. भारताला कायमच गुलामीच्या खाईत लोटणारे मुस्लिम राजे, सुलतान हेच आपले आदर्श आहेत असं अकोलेच्या ईदीच्या जुलूसमध्ये दर्शवण्यात आले. तसंच भारताशिवाय उर्वरित जगात जे इस्लामिक कट्टरवादी म्हणून नावारूपास आले त्यांचे फलक देखील झळकवण्यात आले आहेत. अकोल्यात जुलूस दरम्यान रस्त्यावर अल्जेरियन गुन्हेगार आणि इस्लामिक कट्टरपंथी हमजा बेंडेलादाज याचं पोस्टर झळकवण्यात आलं होतं. हमजावर अमेरिकेतील तब्बल दोनशे सतरा बँका आणि वित्तीय संस्थांमधील खाजगी खाती हॅक करत लाखो अमेरिकन डॉलर चोरल्याचे आरोप आहेत. लायन ऑफ अल्जेरिया लिहून हमजा बेंडेलादाज या जिहादी गुन्हेगाराचे पोस्टर ठिकठिकाणी लावण्यात आले होते. तसेच हमासचा प्रवक्ता अबू हमीदा याचं पोस्टर रिअल हिरो म्हणून नाचवलं जात होतं. लिबियातील मुस्लिम कट्टरवादी ओमर अल मुख्तार भारतावर सहा वेळा आक्रमण करणारा आणि पानिपतमध्ये मराठी ज्याच्याशी लढले तो अहमद शहा अब्दाली, गुजरात मार्गे ज्याने भारतावर आक्रमण केलं आणि पृथ्वीराज चव्हाण याच्याशी लढले तो शहाबुद्दीन घोरी अशा आक्रमककर्त्यांच्या तसबिरी जुलूसाच्या मार्गावर लावल्या होत्या आणि मोठ्या उत्साहात नाचवल्या देखील जात होत्या. राज्यातले पुरोगामी वर्तुळाचे सर्वेसर्वा शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसने इकट्ठा मतदानासाठी मुस्लिम अनुनय करून भारताला भयंकराच्या दारात उभं केलं असल्याची आता प्रतिक्रिया उमटत आहे. तसंच या देशविरोधी आणि कट्टर इस्लामी मानसिकतेचं राज्यातील महाविकास आघाडी समर्थन करते की काय असा सवाल देखील आता उपस्थित केला जात आहे. राज्यातल्या बोकाळलेल्या जिहादी प्रवृत्तीवर आणि त्यांच्या मानसिकतेवर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत पाहत राहा Ritam Marathi.